नमस्कार, आपण पाहत आहात युवक आधार न्यूज ट्वेंटी फोर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा दिव्यांग हृदय सम्राट सन्माननीय श्री बच्चू कडू साहेब यांनी राज्यातील शेतकरी, दिव्यांग शेतमजूर, मेंढीपार, मच्छीमार, विधवा निराधार करिता शेतकरी कर्जमाफी तसेच विधवा व दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना मानधन सहित इतर सतरा मागण्यासाठी श्री क्षेत्र मोझरी येथे सात दिवस अन्नत्याग आंदोलन केले. तेव्हा संभाजीनगर शहरातील श्री राजेश भैया जैस्वाल हे सात दिवस भाऊ सोबत उपोषणात सहभागी झाले. निर्भीड व प्रखरपणे शासनाचा विरोध केला व आंदोलनाला यश येण्यासाठी प्रयत्न केले. शासनाने त्यांच्या सर्व मागण्या मंजूर करण्याचे आश्वासन दिले. या आंदोलनात यशस्वी करण्यासाठी सिंहाचा वाटा उचलला म्हणून प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन पैठण छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने त्यांच्या राहत्या घरी जाऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पैठणचे तालुका अध्यक्ष श्री गोविंद आप्पा डांगे व पत्रकार श्री अनिल जाधव साहेब, श्री राहुल जाधव, वर्षा श्रीसुंदर, सौ कीर्ती देशपांडे, श्री रमेश पवार, वहाजुद्दीन खान, अजय करके, अजय थोरे, गोपाल देशपांडे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.